तर आता आम्ही लाव इकडं सड्यार, हे गावचे तीन गडी आणि ह्यो बकासूर मेला तू, ह्यो बघ हो बकासूर, तिकडं मथुर आणि तू कोण रायफल, <laughs> बापय रायफल.
मत मेरे व्हिडिओ काय करतोस विमल?
विमलवाली रायफल.
आता इकडे नाश्ता करणार आहो. बाप्यान हाणला ना काय तर फोडण्याचो भात आणि इकडे वडेपाव.
हा टाक.
हे सगळे पोर आम्ही निर्व्यसनी आहो नाही.
टपो कसं लावलं बापू?
पहि- पहिल्या जातात मला दिसला.
लोणचा बी हाणलाय.
अच्छा, बढ़िया है ये.
वडापावच खारी.
तर इकडे बघा गावाकडचे बैल कसे चालले आहेत ते चरण्यासाठी. आणि आता गावामध्ये इतकं गुरं कोणी ठेवली नाहीत, ज्याने त्यांनी विकून टाकले आणि ट्रॅक्टरने मळे शेती वगैरे फक्त करतायत. सड्यावरची शेती ऑलमोस्ट कोणच करत नाही आहे आता.
रोग्याचं बघता, रोग्याचं बघता.
इकडे आता सगळे अळंब्यांक फिरताव. सकाळचे वाजले आहेत नऊ. बघू आता किती भेटतात ते. इकडे बापायान थोडीशी काढला ना, दाखव बघू बापाय. ही बघा ताजी ताजी अळंबी एकादशीची, पाचच भेटली एका वरंड्यात. आता पुढे तिकडे आमचे दोन टेरके पारेकरी गेले आहेत, गुरु आणि अनिकेत. तर तिकडे बघू आता किती भेटतात ती. नमस्कार मंडळी, Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा गावावरून आणि ते पण थेट सड्यावरून स्वागत करतोय. आणि आज आपण आलो आहे ते अळंबी काढायला. गावची मुलं आहेत, गुरु आहे, अनिकेत आणि तेजस. तर त्यांच्यासोबत आता अळंबी काढतात कशी ती आपण पाहणार आहोत. आणि आज आहे एकादशी, त्याच्यामुळे अळंबी येतात असं यांचं म्हणणं आहे. तर बघूया आता अळंबी आपल्याला किती भेटतात. तर आता नुकताच एक वरंड्यावर आता तेजस काढतोय. चला तर आपण बघूया आता अळंबी कशी काढतात ती. हा बघा इकडे तेजस भाई अळंबी काढण्यात जरा पटाईत सध्या शिकतोय. आणि त्यांचे मास्टर आहेत ते दुसऱ्या साईडला गेले आहेत चेक करायला, तिकडे अळंबी आली आहेत काय.
कुलदीप माझं असिस्टंट बनलेला, फ्युचरमध्ये माझा चॅनल बनणार मोठा. ही बघा आता हय व्हिडिओ भेटली होत आता अळंबी. आता बघूया कशी काढतात ती. हे बघा mashroom. तर आता इकडे कुलदीप पण इलो हा.
हे काय हे दोन
कुलदीप आता इकडे भरता.
बघितलं तर काही दिसली नाही बरोबर.
ही बघा एवढी अळंबी हे एका ठिकाणी भेटली आहेत आता.
ही बघ हो
चल चल भर भर लवकर.
बघ
आणि इकडे ठेवला नव्हती शिल्लक, ती पण आता काढता. याक पण शिल्लक ठेवचा नाही, सगळा पुसून नेणार. मग कुलदीप गावी येऊन कसा वाटतं तुका?
एकदम भारी, लय बरोबर, लय भारी.
रिफ्रेशमेंट जरा. पण झोपा काढ, झोपे काढतच ते मग राग येता तुमचो.
अरे वेल, आता थंड उरल्यावर मला झोप लागणार नाही तर काय, थंड वातावरणात जास्त झोप.
कसली झोप
हे बघा भरतात आता आंबी. पिशवी ही भरात वाटतं अजून एकात
मग तुझ्याकडची मोबाईलची पिशवी घेऊची ना काय निळेवाली?
त्या झाला.
झालं ना.
चला हर्षला पुसवून झालेला, तर आपण दुसरीकडे जाऊया. इकडनंच ना? चला.
अभी बहुत घना जंगल है हमारा. तो नेपाली बोलता माहिती है ना मंदा हमरा.
हम्म कसले ते? अरे एडिटिंग आहे ती.
ये बम्बाड़ा नहीं है निकाला है अभी, वो बाद में आएगा अमावस्या पे तो फिर अमावस्या में.
होय बघा इकडे आली नाही आहेत.
हाँ इधर सुअर का भी डर रहता है हम लोग को, हम लोग नहीं.
सुअर सुअर कहाँ से भी आ सकता है ना?
हाँ
मग कोण आहे? ही बघा किती अळंबी आता भेटली आहेत ती. मुंबई खूप महाग भेटतात mashroom आपले. आणि काही ठिकाणी याला रोवणं पण बोलतायत. इकडे गुरु हा काढता. आता बापाई पण त्याका मदत करीत अळंबी काढू का. बघा आता बापई अळंबी काढता.
खोल अशी नव्हती ना बा.
मोनी होती. एक कळ अशी बाटला.
कुणी?
हम्म रात्री
ती हो.
पायाखाली नाही आता.
हो.
तेरा दिसतात त्याच्या पुढे पण अबो. पापय विनाच्या पापय.
तू मेल्या काहीतरी बडबड नको, म्हणजे कट करूचा लागता.
हे सगळे.
अपोय तू काढीच थंय अशी हेंका घेऊन
हम्म
हम्म तुम्ही होवा पुढे, आम्ही येतो.
आम्ही गाडी घेऊन चालतो बोट करायचं थोडं ते म्हणजे पुन्हा लावतात का सगळ्यांना
हम्म हम्म ते बघा तिकडे पण
तू काय बघतो ह्याच्यासाठी काढतो तू
हम्म. मी बघते काय आहे त्याका दिसतात काय बघते आधी. ना माका दिसत नाही, एकाच दिसत.
<laughs>
चांगली सगळी काढा
सगळी सगळी बघ आता.
काढपासून.
एक दोन तीन.
तर आता इकडे अळंब्याचं पण आता रेसिपी चालू होणार आहे, तर त्याची थोडक्यात आपण माहिती आईकडून घेऊया. आणि इकडे मीरा आहे, तिने आपल्या माहेरी भरपूर अळंबी खाल्लेली आहेत. <laughs> तर आता हे काय करून घेत आहे की
तिच्या भावाने तिच्यासाठी दिलेली आहेत म्हणून सांग.
हां,
कापून घेता.
भावाने दिलेली आहेत अळंबी माझ्यासाठी, तिच्यासाठी आणि आरूसाठी. आता ही काय कापून घेणार?
धुवून कापून घेणार आणि त्याच्यात गोडा मसाला आणि मीठ.
हां, म्हणजे नॉर्मल आपण फोडणी देतो तसा मग.
फोडणी नाही आपण दे, वरना तेल हवा तर टाकायचा, आता आम्ही टाकीत नाही ते.
अच्छा, असं असतं काय? मग गोड मसाला टाकतं त्याच्यात,
हम्म. आणि कोकम टाकायचा,
म्हणजे खाज लागू नको म्हणून,
खात नाही, आंबट लागत.
खाज नाही.
आंबट आंबटपणा घालवण्यासाठी, म्हणजे मच्छी मच्छीसारखा नाही,
मीठ हळद पण हळद पण नाही टाकीत आम्ही.
हम्म, गुळगुळीत पण टाकून.
बुळबुळीतपणा घालवण्यासाठी.
हम्म. तेल नाही फोडणी देता नाही, मग पुन्हा येत नाही त्या वरड्या असं आहे.
अच्छा, असं आहे काय? मग ही आपल्या गावामध्ये कुठे भेटतात?
रान रानात.
सड्या.
म्हणजे भरपूर जंगलात जावं लागतं शोधायला.
हम्म.
अच्छा.
ते त्यांका माहिती असतात वर्षाचे.
हम्म जे नेहमी आता गावी राहिलेत त्यांना माहिती असतं, मुंबईच्यांना काही कळत नाही, त्यांना फक्त खावचा समजता.
<laughs> कोणी दिला तर.
<laughs> कुणी दिल्यानंतर आपला खायचा, नाही तर आपला गप मुंबई विकत घेऊन खायची.
आम्ही बाबा दोनदा खाल्ला नाही आई.
ही बघा अळंबी,
हम्म.
भरपूर अळंबी खाल्ली असेल ना?
मग
आम्ही नाही बाबा, आमच्याकडे भेटली.
कोण आणायचा पहिला?
पहिला पप्पा आणायचो.
बाबा तो आजो पण आणि त्यांच्या बांगड्यात नाही व्हायची.
म्हणजे यांच्या बहुतेक खानदानी परंपरेनुसार त्यांच्या घरात अळंबी शोधण्याचं कौशल्य आहे, होय ना,
आजापासनं आजा
हम्म.
आजापासून.
आज्याक नाही एवढा माहिती, पण पप्पाक माहिती.
आजा का लय व्हायची होती, नाही ती
हे बघा अशा, म्हणून तीच व्यवस्थित आपलं करता.
आणि ते खाली ना, खाली पंदळीत, खाली पंदळीत ना ते गोंडे बिंडे करीत वल्लो ना मोठं त्यान बाजार करून त्या त्यांच्या ते बघ बेनू बिनू असे वरंड्या ते वैले बाजून सगळे असे थरांगे.
हम्म.
आम्ही काही काम करीत असताना बघलेले आहे.
आता अळंब्यांची रेसिपी आपण बघणार आहोत. काय काय करायचं आता?
आता काय हे टाकणार, फकी टाकणार आणि मीठ आणि तिखट, बाकी काय नाही.
हे आपलं इकडे किचन स्टँड, इकडे हॉल. आर्या झोपली आहे. किती वेळ ठेवायचं आता?
दहा मिनिटात होतोय.
इकडे तिखट टाकून घेते, त्याच्यानंतर हळद.
हळद नाही टाकली.
हळद नाही, मग गरम मसाला.
मीठ, थोडा मीठ, थोडा गोडा गरम या गोडा मसाला त्या
गोडा मसाला कुठं आहे?
कोकम
कोकम कशासाठी?
ते बुळबुळीत असतात ना, त्याच्यासाठी थोडासा पाणी, वाफेवर शिजवायचे.
वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत.
जरा गॅस तेव्हा पेरवाना.
लोकांसाठी.
इकडे काकू इलिया.
अरे अरे अरे, हे व्हिडिओ व्हिडिओ करत राहू कसली जाते.
व्हिडिओ अळंबी.
अळंबी. हे बघा जरासं ठेवलं ना त्याच्यात.
काय ता ह्या तरी घेऊन जा.
हे भाजी. काय ते हा ते दिला तर चालेल.
तर झाकण ठेवते जरा थोडे टाइम की झालं.
हम्म. तुझं कुठे आहे? अळंबी दाखव, अळंबी, अळंबी दाखव.
तुम्ही दोघांनी खावा.
कसं झालं होता?
हे बघ इकडं तो भात.
हा, ह्यो भात शॉर्ट सर्किट झालं. ह्या अळंबीचा
ह्या घेवा त्याच्यात.
स्पेशल. मग कशी झाली आता अळंबी?
छान झाले.
छान.